बिहारच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि कोण हारलं कोण जिंकलं यापेक्षा या सगळ्यामध्ये कांदा बाजारभाव जिंकला. अगदी बरोबर आहे, कांदा बाजारभाव तोही पडलेला कांदा बाजारभाव जिंकला. शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी अतिरिक्त कांदा पिकवला आणि ज्यांचे बाजारभाव डाऊन होते महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये, या सगळ्यांच्या जीवावर बिहारमध्ये तिथलं सरकार जे कोणी सत्तेवर आलं असेल त्यांना त्याचा फायदा झालेला दिसून येतोय. आता पंधरा नोव्हेंबर आहे, याच्यानंतर इथल्या शेतकऱ्यांचे कांद्याचे बाजारभाव वाढतील का अशी उत्सुकता आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजचा विषय पुन्हा बिहारची निवडणूक आहे. बिहारच्या निवडणुकांचा, विधानसभा निवडणुकांचा काल निकाल होता चौदा नोव्हेंबरपर्यंत आणि तोपर्यंत कांद्याचे बाजारभाव दबावात राहतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज होता. खरं तर अकरा नोव्हेंबरनंतर जेव्हा तिथे निवडणुकीचा शेवटचा टप्पा झाला त्याच वेळेस कांद्याचे बाजारभाव बदलायला सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण अकरा नोव्हेंबरपर्यंत कांद्याचे भाव पडले. पुढचे दोन दिवस विशेषतः लासलगाव आणि पिंपळगावचा विचार करता ते पंधराशेपर्यंत सरासरी खाली आलेले होते, ते आणखी खाली जाण्याची भीती होती, पण पंधरा नोव्हेंबर येईपर्यंत सुदैवानं ते पंधरा रुपयांपर्यंत टिकून राहिले, सरासरीचं सांगतोय. आणि किमान बाजारभाव लासलगावला जे चारशे रुपयांपेक्षा कमी आलेले होते किंवा पिंपळगावला कमी झालेले होते ते परत शंभर रुपयांनी गेन केलं, त्याच्यामध्ये वाढ झाली आणि ते किमान बाजारभाव पाचशे रुपयाला टिकून राहिले. एकूणच विचार करता महाराष्ट्राचा अनेक ठिकाणी बाजारभाव जे आहे ते पडून थोडे स्थिर राहिले मागचे दोन दिवस, कारण प्रत्येकाला बिहारमध्ये आपल्या बाजूचं सरकार येतं का त्यांच्या बाजूचं सरकार येतं. मी मागे म्हणालेलो होतो की व्यापाऱ्यांचे पण राजकारण चालतं आणि व्यापारी राजकारणाला सपोर्ट करतात, राजकारणी व्यापाऱ्यांना सपोर्ट करतात आणि या सगळ्या याच्यामध्ये आमचं सरकार येतं का तुमचं सरकार येतं, कोणाला फायदा होईल यासाठी थोडीशी वाट पाहिली जाऊ शकते. आणि हेच कारण आहे की आताचे बाजारभाव स्टेबल आहे. येणाऱ्या काळामध्ये पंधरा नोव्हेंबरमध्ये कसे राहतील याच्या संदर्भात मी सायंकाळी व्हिडिओ करणारच आहे. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे मेंबरशिप माफ करा, इथं स सबस्क्राईब करा. तुमच्या लाईकचा, कमेंटचा आणि शेअरिंगचा तर मी वाट बघत असतो, जास्तीत जास्त शेअर करा. बिहार निवडणुकीमध्ये तुमच्या कांद्याने योग योगदान दिलेलं आहे. जे कोणी जिंकले असतील सत्ताधारी त्या सगळ्यांचा फायदा जो आहे तो नाशिकच्या कांद्यानं झाला आहे, अहिल्यानगरच्या कांद्यानं, सोलापूरच्या कांद्यानं झालेला आहे किंवा मध्य प्रदेशच्या, गुजरातच्या, राजस्थानच्या कांद्यानं केलेला आहे.
आता तो कसा ते आपण बघूया. आत्ताचे निकाल बघतात एन डी एला दोनशे दोन जागा, महाआघाडीला अडतीस जागा मिळालेल्या आहेत. एन डी ए पेक्षा भाजप जी पार्टी आहे ती सर्वात मोठी पार्टी म्हणून तिथं उदयाला आली आणि त्यांनी एकोणनव्वद जागा जिंकलेल्या आहेत. त्यांचा सहयोगी पार्टी जी आहे नितीश कुमार यांची, त्यांना पंच्याऐंशी जागा मिळालेल्या आहेत. दोघांच्या जागा बऱ्यापैकी वाढलेल्या दिसून येत आहेत. या सगळ्या याच्यामध्ये साधारण जुलै ऑगस्टमध्ये जे कांद्याचे बाजारभाव होते बिहारमध्ये, त्याचा आपण थोडासा आढावा घेऊ. जुलै ऑगस्टच्या दरम्यान बिहारच्या पाटणा किंवा त्या बाजार समित्यांचे जे रिपोर्ट आपल्याकडे यायचे, मी तुम्हाला वाचूनही दाखवायचो. मागचे व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला ती माहिती कळेल. साधारण तीन हजार ते अडतीसशे पर्यंत पोहोचलेले होते. नंतर ते कमी होत तीन हजार तेहतीसशे असे बाजारभाव राहायचे आणि चांगल्या क्वालिटी चांगल्या प्रकारच्या कांद्याला. आणि नाफेड जेव्हा याच्यामध्ये सक्रिय झालं सप्टेंबरमध्ये, तेव्हा सगळ्यांनी अफवा पसरवल्या होत्या की थोड्याशा नाफेडनी सगळे भाव पाडतील. कांदा हे अतिशय सेन्सिटिव्ह आणि हळवं पीक आहे. कांद्याचा बाजारसुद्धा हा अतिशय हळवा आहे. थोडंसं कुठं फुट्ट झालं की बाजारभाव पडतात किंवा वाढतात. आणि व्यापारी किंवा आडतदार हा जो वर्ग आहे हा अतिशय सावधपणे सगळ्या गोष्टी करत असतो किंवा हा अतिशय घाबरट हे आहे असं समजूया. त्यांना भीती वाटते की एखादा रुपयाने समजा आपलं नुकसान झालं तर काय करायचं. त्यामुळे भाव वाढवण्यापेक्षा ते पडलेले बरे. हा हेच कारण आहे की नाफेडच्या कांद्यामुळे सर्वाधिक नुकसान जे झालं ते या सगळ्या याच्यामध्ये विशेषतः नाशिक नगर जिल्ह्यातल्या उन्हाळी कांद्याच्या शेतकऱ्यांचं झालं. कारण काय तर अफवा महत्त्वाच्या होत्या. नाफेडचा कांदा प्रत्यक्ष फार तो नव्हताच, संपूर्ण देशाला साडेतीन दिवस पुरेल इतकाच कांदा होता. पण काही असो, नंतर आपल्याला आपण जसजशा बातम्या येत गेल्या, नाफेडच्या काही अधिकाऱ्यांशी ॲग्रो शिवारनी त्यावेळेस बोलणं केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये जो कांदा जातोय तो बिहारमध्ये आम्ही त्याला प्रायोरिटी देऊ. आणि झालंही तसंच. तुम्हाला मधल्या काळात असं लक्षात आलं की बिहारच्या बाजारामध्ये नाफेडचा सडका कांदा गेलेला होता. आता हे सडक्या कांद्याचं काय गंमत आहे तेही बघूया. तर या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे नाफेडचे जे भ्रष्टाचारी आहेत ते गव्हर्नमेंटच्या संबंधित आहेत. ज्यांना कंत्राट मिळालं ते असं तुम्हाला आम्हाला थोडी कंत्राट मिळेल. जाऊन बघा एखाद्या गावातल्या म्हणजे पाथर्डीमधल्या किंवा कुठल्या तरी शेतकऱ्यांनी जाऊन बघावं की बाबा जो एफ पी ओ काढावी आणि सांगावं की मला नाफेडचा खरेदीदार व्हायचा आहे किंवा एन सी सी एफचा खरेदीदार व्हायचा आहे आणि तो कुठल्याही सत्ताधारी पक्षाशी संबंधित नाही आहे, तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाही. तुमच्याकडे पैसे असतील तर मात्र मिळतील. पण ते पण त्याला काही गोष्टी असतात. अर्थात हे सगळे आरोप शेतकऱ्यांनी, शेतकरी संघटनांनी आणि दस्तूर खुद्द गव्हर्नमेंटनी केलेले आहेत. माणिकराव कोकाटे नावाचे कृषी मंत्री होते, त्यांनी नाफेडचा घोटाळा होतो हे एक सरकारमधले भार भारतीय जनता पार्टीचं जे महाराष्ट्रातलं सरकार आहे त्यांनी आरोप केलेले होते आणि त्यांनी मान्य केलेलं होतं.
तर एनिवे, या सगळ्या याच्यामध्ये आजचा या सगळ्या व्हिडिओचा मतितार्थ असा आहे की ज्या ज्या वेळेस आपण दुसऱ्याच्याकडे बघून किंवा शेजाऱ्यांनी दोन किलो कांदा केला मग आपण चार किलो करू, दोन एकर कांदा लावला आहे तर आपण जास्त एकर करू, ही जी प्रवृत्ती बऱ्याच गावांमध्ये असते, माझ्या गावामध्ये असते. अनेकदा भाऊबंदकी असते, कॉम्पिटिशन असते. तर तुम्हाला स्पर्धा एक हेल्दी असायला पाहिजे. गव्हर्नमेंटचा उद्देश काय आहे की अन्नधान्याचं उत्पादन वाढावं, म्हणून गव्हर्नमेंटचे सगळे विभाग, विशेषतः गहू असेल, तांदूळ असेल, कडधान्य असेल, म्हणजे डाळी, गहू, तांदूळ, तेलबिया, हे जेव्हा उत्पादन वाढतं तेव्हा आपला परकीय निधी जो आहे तो वाचतो, आयात करण्याचा त्रास वाचतो आणि आपण स्वयंपूर्ण होतो. पण बरेचदा कांदा, सोयाबीन किंवा कापूस ही अशी पिकं आहेत की त्याचा मर्यादित हे केला तरच त्याचा देशात उपयोग होतो. ज्यावेळेस एका मर्यादेपेक्षा त्याची लागवड वाढते त्यावेळेस त्याचा फायदा होत नाही. अनेक जणांनी इथे जे कमेंट करतायत त्यांना भाजप सरकारचं जे धोरण आहे ते आवडत नाही आहेत, त्याच्यावर टीका टिप्पणी चालू आहे आणि त्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. कारण बांगलादेशची निर्यात मागच्या वर्षी रोखली, बांगलादेशच नाही सगळ्या याच्यामध्ये या निर्यातीच्या धोरणामुळे सगळ्या आंतरराष्ट्रीय बाजारात भारताचं क्रेडिट कमी झालं. परिणामी आज ते देश आपला कांदा घेत नाही आणि आपल्याकडे निर्यातीचे आकडे मी काल सांगितलं ते वाढत आहेत, पण त्याचा प्रत्यक्ष फायदा नाही, कारण आपलं उत्पादन पण आहे पाहिजे तशी निर्यात जी व्हायला पाहिजे होती तीस हजार तीस लाख मेट्रिक टन, पस्तीस लाख मेट्रिक टन तशी झालेली नाहीये, त्याचाही तोटा होतोय. एकंदरीत काय, या वाढलेल्या उत्पादनाचा जो फायदा आहे, तुमचे तुम्ही ज्यांना टीका करतात, ज्यांच्या विरोधात बोलतात की जे गव्हर्नमेंट तुम्हाला आवडत नाही असं तुम्ही कमेंटमध्ये लिहितात, त्याच गव्हर्नमेंटला फायदा झालाय आणि तो अतिशय पद्धतशीरपणे मग ते नाफेड एन सी सी एफ असतील त्या त्यांच्या माध्यमातून केला आहे माध्यमातून केला आहे. आता नाफेडच्या भ्रष्टाचारांनी जो दोन नंबरचा कांदा बिहारला दिला, बिहारची परिस्थिती अशी आहे की तिथे इतकी गरिबी आहे की, आणि दुसरी गोष्ट त्यांना कांद्यातलं कळत पण नाही. काही व्यापाऱ्यांनी आणि काही तिथल्या जाणकारांनी असं सांगितलं ॲग्रो शिवारला की बिहारमध्ये दोन आणि तीन नंबरचा क्वालिटीचा कांदा तिथे एक नंबरचा का म्हणून खपला जातो. म्हणजे खाद आणि चोपडा कांदा जरी असला तरी तिथे चालतो, कारण त्यांच्याकडे एवढी तीस आणि चाळीस रुपये देऊन कांदा विकत घेण्याची परिस्थिती नाही आहे. त्यामुळे दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये असेल तर तिथे कांदा त्यांना परवडतो. मग तो थोडासा टरले निघाले असेल किंवा काय असेल, चोपडा असेल तरी चालतो. नेमका याचाच गैरफायदा नाफेडच्या भ्रष्टाचारी आणि तिथले जे भ्रष्टाचाराशी संबंधित जे व्यापारी आहेत, जे अधिकारी आहेत, ज्या कंपन्या आहेत त्यांनी घेतल्या आणि आपल्याकडचा सगळा घाणेरडा माल बिहारला पाठवून दिला नाफेडच्या नावाखाली आणि चांगला माल इकडच्या बाजारामध्ये विकला, असं काही एफ पी ओंनीच सांगितलं.
किंवा काही शेतकरी संघटनांनी पण तसे शेतकरी नेत्यांनी पण आरोप केले. आता हा कांदा तिथं गेल्यामुळे म्हणजे नाफेडच्या सडक्या कांद्यामुळे किंवा एन सी सी एफच्या सडक्या खराब कांद्यामुळे तिथलं सरकार निवडून आलं आहे असं म्हणायला वाव आहे. आता कांदा जो आहे, विशेषतः नाशिकचा कांदा हा राजकारणावर पण कंट्रोल करतो, लक्षात घ्या. नाशिकचा कांदा हा केवळ हसवतो, रडवतो आणि शेतकऱ्यांना त्रास देतो असं नव्हे, तर नाशिकचा जी I tagging जो कांदा आहे तो सगळ्यांना रडवतो. या संदर्भात नाशिकचा कांदा काय चमत्कार करू शकतो याचा एक व्हिडिओ आपण कांद्यावर, कांद्याच्या बाजारावर कंट्रोल कुठल्या गावाचा आहे असं केलेलं आहे. त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की बंगलोरमध्ये बाजारभाव वाढले काय आणि पडले काय, तर नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्याचा काही फार परिणाम होत नाही. ते बघायचं असेल तर जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही बघा, अशी फार मोलाची माहिती तिथं दिलेली आहे. दोन हजार चौदामध्ये दिल्ली गव्हर्नमेंट पडलं होतं, तेरामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढलेले होते. वाजपेयी पंतप्रधान असताना ते सरकार पडलं होतं केवळ एक मताने, त्याला का कारण अप्रत्यक्ष कांदा ठरला होता. कांद्याचा रोष नंतर त्या संबंधित त्यांचा सहयोगी पक्ष होता त्यांनी ते काढून घेतलं. आणि आत्ताचं जे चाललं आहे, आत्ताच्या गव्हर्नमेंटला असं वाटतं की आपल्या आधीचे जे हे होते सरकार होते आपल्याच पक्षाचे, त्यांना अतिशय अडचणींचा सामना करावा लागला होता, सहयोगी पक्षांनी त्रास दिला होता. मग ते काय करतायत की अतिशय सावध राहत आहेत. मग बाजारभाव कमी ठेवले किंवा विशेषतः कांदा, टोमॅटो आणि बटाटा हे जर कमी ठेवले तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी नियंत्रणात राहतात, रोष कमी राहतो. बिहारच्या निवडणूक जिंकण्यामागे अनेक कारणं आहेत, त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीसारख्या योजना आहेत वगैरे वगैरे, पण त्याच्यामध्ये सर्वात मोठा जो हिस्सा आहे तो तुमचा आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आहे. नाशिकचा कुठेतरी विंचूरच्या बाजूला बोकडदऱ्याला कांदा पिकवणारा शेतकरी असेल किंवा येवल्यामध्ये देशमान्याचा का कांदा पिकवणारा शेतकरी असेल किंवा छत्रपती संभाजीनगरच्या लासूरच्या बाजूला एखाद्या देवगाव रंगारीमध्ये कांदा पिकवणारा शेतकरी असेल, या सगळ्यांचा जो हात आहे यांच्या कांद्यामुळे यांनी कांद्याचं पीक यंदा जास्त घेतलं. त्यामुळे तुम्हाला आवडो न आवडो, तुम्ही कितीही काही आदळआपट केली तरी पण तुमच्या कांद्यामुळे आज सरकार जे आहे तिथे निवडून आलेलं आहे. सर्वप्रथम या संदर्भात तुमचं उपरोधिकपणे अभिनंदनच करायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये कांदा किती लागवड करायची, उन्हाळी कांदा देशाला फक्त दोनशे लाख मेट्रिक टन कांदा लागतो आणि खराब वगैरे होऊन तो साधारण दोनशे तीस ते दोनशे चाळीस लाख मेट्रिक कांद्याची गरज असते किंवा दोनशे पन्नास लाख.
हे जर लक्षात घेतलं तर आता जर तुम्ही पाच एकर जर लावायचा विचार करत असाल तर त्याची लागवड कमी करून इतर पिकांकडे वळायला पाहिजे असं कृषी अर्थशास्त्रज्ञ सांगतात. आम्ही कोणाला काही सांगत नाही, कांदा लावायचा न लावायचा, ठेवायचा विकायचा हा तुमचा निर्णय आहे. पण भविष्यात अनेक देश, बांगलादेश, श्रीलंकेसारखे देश स्वयंपूर्ण होणार आहेत. मलेशियाचे जे मलेशियासारखे, व्हिएतनामसारखे देश स्वयंपूर्ण होत आहे तुमच्याच कांद्याच्या बियाणावर. या संदर्भात आपण एक एपिसोड करूच, पण सध्या तरी आजच्या व्हिडिओचा जो अर्थ आहे किंवा गोषवारा आहे, तो बिहारच्या निवडणुकीमध्ये कांदा जिंकलेला आहे, तोही सडका कांदा आणि भ्रष्टाचारांचा कांदा जिंकलेला आहे. आता हे कोणाशी संबंधित आहे, ते कसे रिलेशन आहे हे तुम्ही शोधा. तोपर्यंत आपण परत नव्याने संध्याकाळी भेटूया. आणि आज सदस्यांसाठी विशेषतः मी काल जे म्हणालो की पंधरा नोव्हेंबर नंतरचे कांद्याचे बाजारभाव काय राहतील ते आपण बघूया. तोपर्यंत तुम्हाला जॉईन व्हायचं असेल इथं पटकन जॉईन करून घ्या. तुमच्या कमेंटचं स्वागत आहे. धन्यवाद.